नमस्कार, आपण पाहत आहात युवा शक्ती न्यूज, आवाज आपल्या हक्काचा. अंबाजोगाईत लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी बहिणींचा आनंदोत्सव साजरा. हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे, धर्मवीर आनंद दिघे यांच्या आशीर्वादाने शिवसेना मुख्य नेते तथा महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब, संसदरत्न खासदार डॉक्टर श्रीकांतजी शिंदेसाहेब यांच्या आदेशाने तसेच मराठवाडा संपर्क नेते अर्जुनजी खोतकर साहेब, जिल्हा संपर्क प्रमुख डॉक्टर विजय पाटील, विधानसभा संपर्क प्रमुख बाबूसाहेब मोरे, महिला आघाडीच्या संपर्क प्रमुख सविता किवंडे, जिल्हा प्रमुख चंद्रकला बांगर यांच्या मार्गदर्शनाखाली व जिल्हा प्रमुख सचिन मुळूक यांच्या नेतृत्वाखाली मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेद्वारे आपल्या भागातील महिलांना या योजनेचा लाभ मिळाला असून त्यांचा आनंदोत्सव साजरा करण्यासाठी लाभार्थी महिलांनी आनंदोत्सव साजरा करून सार्वजनिकरित्या रक्षाबंधन साजरे करण्यात आले. महिलांना गोड पदार्थाचे वाटप करून आतिषबाजीही करण्यात आली. यावेळी शिवसेना उपजिल्हा प्रमुख राजेभाऊ लोमटे, उपजिल्हा प्रमुख गजानन मुंडेगावकर, तालुका प्रमुख अर्जुन वाघमारे, शहर प्रमुख ऋषिकेश लोमटे, उपशहर प्रमुख नाना देवकर, उप तालुका प्रमुख दशरथ चाटे, माकेगाव ग्रामपंचायत सदस्य देशमुख हनुमंत वावळे, महिला आघाडीच्या जयाताई साखरे, ॲडव्होकेट सुनीता जोशी, पूजाताई मुडेगावकर, अर्चना शिंदे यांच्यासह लाभार्थी महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सगळ्यांनी धन्यवाद तरी माना, सगळ्या महिलांनी. तीन हजार रुपये पडले तर खात्याला, हो खात्याला, राखी बांधते भावाला माझ्या मुख्यमंत्री भावा. हजार रुपये पडले तर खात्याला, हो खात्याला, राखी बांधते मी माझ्या मुख्यमंत्री भावाला, हो माझ्या मुख्यमंत्री भावाला.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.